आज तब्येत थोडी ठीक वाटत नाही आहे, कारण अगदी किरकोळ आहे त्याचं, पण तरीसुद्धा ना लोकांनी काळजी घ्यावी या गोष्टींची, म्हणून हा व्हिडिओ करते आहे मी. आमची सोसायटी आहे ही खूप प्रचंड मोठी आहे, त्याचा प्रिमायसेस पण खालचा खूप मोठा आणि छान आहे. त्यामुळे कोणाचं तरी बहुतेक लग्न होतं, तर त्यांनी आपले जे बाकीचे विधी असतात ना, हळदीचा कार्यक्रम, मेहंदीचा कार्यक्रम म्हणा किंवा अजून काही छोटे मोठे असतात गोष्टी, त्याच्यासाठी बहुतेक त्यांनी असं प्लॅनिंग केलं असावं की सोसायटीच्या प्रिमायसेसमध्येच एका कॉर्नरमध्ये मंडप घालून तिथे बाकीचे सगळे विधी उरकावे आणि मग लग्न तेवढं कार्यालयात वगैरे असं केलं असेल. आता खूप मोठी सोसायटी असल्यामुळे काही सगळेच लोक ओळखीचे नाही आहेत, त्यामुळे कोणाचा कार्यक्रम होता ते माहीत नाही आहे आणि मला काही कुणालाही नावं नाही ठेवायची, पण फक्त थोडीशी काळजी कुठे घेतली पाहिजे तेवढं मला फक्त सांगायचं आहे. तर गेले 8 दिवस आम्हीसुद्धा आमच्या गॅलरीतून खाली बघतोय, तर सगळे कार्यक्रम छान चालले होते. आम्ही पण वरनं बघून एन्जॉय करत होतो की आपल्याला पण एक आयडिया येते ना की पुढे काय काय करू शकतो आपण वगैरे, त्यामुळे आम्ही ते पाहायचो आणि त्याचा आनंद लुटायचो. आत्तापर्यंत खूप छान सगळं केलं त्यांनी. फक्त कालचा जो त्यांचा एक कार्यक्रम होता ना, त्याच्याबद्दल मला थोडंसं असं सांगायचं आहे की काल बहुतेक त्यांचा गोंधळाचा कार्यक्रम होता रात्री, आणि आम्ही 8व्या मजल्यावर असूनसुद्धा रात्री 11 वाजल्यापासून त्यांचा जो गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाला तो पहाटे 5 वाजेपर्यंत कंटिन्युअस चालू होता. आणि तो सुद्धा आवाज एवढा कर्कश वाटत होता की काचेच्या खिडक्या लावून सुद्धा तो आवाज कानात खूप त्रासदायक वाटत होता. तो म्हणजे झोप लागत नव्हती एकतर अजिबात. आणि असा विचार येतोय की आपल्याला हा इतका त्रास झाला तर नोकरी करून जे लोक घरी येतात त्यांना थोडी शांततेत झोप हवी असते, त्या लोकांचं काय होत असेल बरं. मला काल अक्षरशः सकाळी पहाटे 5 वाजेपर्यंत मला डोळा लागेना अजिबात, नुसती तळमळ तळमळ चालू होते. मी शेवटी कापसाचे बोळे कानात घातले तरीसुद्धा मला झोप लागेना. आणि घरात मिस्टर पण दमून आले होते, त्यांना झोप लागेना, मुलीला झोप लागेना. आणि त्याचा परिणाम म्हणजे पहाटे मी 5:30ला गजर लावून उठणारी बाई आणि टिफिन वगैरे सगळं तयार करणारी, मला गजर कधी वाजला ते कळलं नाही, कारण पहाटे 5ला ह्यांचा जेव्हा आवाज थांबला त्याच्यानंतर जरा डोळा लागला, पण गजर कधी झाला कळलं नाही, त्यामुळे जाग आली नाही. त्यानंतर माझा टिफिन नाही, नाश्ता नाही, काहीही नाही. त्या दोघांना मला सांगावं लागलं की तुम्ही बाहेरच घ्या आज जेवण. बरं, कचऱ्याचा डब्बासुद्धा बाहेर ठेवला गेला नाही. म्हणजे सगळी कामं माझी अशी ही झाली ना, उठवे ना मला. मगाशी मग मी उठले तरीसुद्धा माझं डोकं जड आहे अजूनही, काही काम करायची इच्छा होत नाही आहे. आणि आता कोणी झोप म्हणलं तर मला आता झोप पण लागणार नाही.
हे असं इतकं सगळं वेगळं होऊन बसले ना आजचा दिवस, ते काही खूप मोठं नाही आहे, पण असा विचार येतोय की यार आपल्याला आत्ता एवढा त्रास होतोय, तर मग जे म्हातारे लोक असतील घरात, कोणाकोणाच्या वृद्ध लोक असतील, त्यांना काय त्रास होत असेल. त्यामुळे फक्त एवढीच विनंती आहे की हा गोंधळासारखा जो कार्यक्रम आहे हा काय तुम्ही सगळ्या सोसायटीला जागं करण्यासाठी थोडी ना आपण ठेवायचा असतो. हा थोडक्यातही आपण आपल्या अंगणात म्हणा किंवा आपल्या घरात म्हणा छोटा मोठा गोंधळाचा कार्यक्रम तुम्ही करू शकता ना. त्याचा त्रास इतर लोकांना फक्त नको. आज माझं रुटीन एवढं सगळं बिघडलं आहे, कदाचित असेल बाकीच्यांचंही बिघडलं असेल किंवा नसेल, मला नाही माहिती, पण मला जो त्रास झाला आहे ना तो मी आत्ता जरा मेन्शन केला आणि असा त्रास बाकीच्यांना कुणाला होऊ नये एवढ्यासाठी फक्त आपण जरा तेवढी खबरदारी घ्यायला पाहिजे. एक आनंदाची गोष्ट आहे की तुमच्या घरात लग्न झालं आहे, नवीन मुलगी आली असेल किंवा जे काही तुमची मुलगी दुसरीकडे गेली असेल वगैरे, खूप आनंदाची गोष्ट आहे. पण फक्त एवढीच काळजी घ्या की आपल्यामुळे शेजारा पाजाऱ्यांना कोणाला त्रास होऊ नये, त्यांचं रुटीन बिघडू नये. <laughs>